दोन हजार चोवीस ज्येष्ठा गौरीचे आगमन आपण कधी करायचं याविषयीची शुभमुहूर्त, कोणत्या नक्षत्रावर आपण गौराईला घेऊन यायचं आहे, कोणत्या नक्षत्रावर त्यांना भोजन द्यायचं आणि कधी त्यांचं विसर्जन करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही पूर्वीचे गौरी गणपतीचे जे व्हिडिओ आहेत ते अवश्य पहा. त्यामध्ये फार वेगवेगळ्या पद्धतीची आणि चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर पुरुषांचं जसं गणपती बाप्पांच्या सणावर आगमनावर लक्ष असतं तसं स्त्रियांचं हे ज्येष्ठा गौरीच्या आव्हानावर लक्ष असतं. गौरी गणपतीच्या सणाला महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये गणेश चतुर्थी ही उत्साहात साजरी केली जाते आणि त्याचबरोबर घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन आहे. गौरी आहा आवाहन हे भाद्रपद शुद्ध सप्तमी गौरी आवाहन कराय हे अनुराधा नक्षत्रावर केलं जातं. अनुधा अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आह आवाहन केलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रावर तिला भोजन केलं दिलं जातं आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन केलं जातं. तर अनुराधा नक्षत्र जे आहे ते नऊ तारखेला म्हणजे सोमवारी नऊ तारखेला सहा वाजून पाच मिनटापासून संध्याकाळी सहा वाजून पाच मिनटापासून ते दहा तारखेला संध्याकाळी आठ वाजून पाच मिनटापर्यंत आहे. म्हणजे नऊ तारखेला अनुराधा नक्षत्र सुरू होतं आहे आणि ते दहा तारखेला संध्याकाळी आठ वाजून पाच मिनटा पाच मिनटापर्यंत आहे. आणि अनुराधा नक्षत्रावर आपण गौरा मात गौराई मातेचं आवाहन करायचं असतं आणि उगवत्या सूर्याच्या तिथीनुसार अनुराधा नक्षत्र हे दहा तारखेला सकाळी सूर्योदयापासून सुरू होतं आहे. तर आपण सूर्योदयापासून गौराई मातेचं आवाहन म्हणजे घरामध्ये आपण गौराई मातेला स्थापना आपण करायची असते. गणपतींची स्थापना केल्यानंतर आपण गौराई मातेची स्थापना करतो आणि त्याचबरोबर सप्टेंबर म्हणजे अकरा तारखेला आपण गौराई मातेला जे जेवण द्यायचं असतं, म्हणजे भोजन करायचं असतं. त्यामध्ये काय करायचं, कसं करायचं हे माझा पुढचा व्हिडिओ आहे, तो अवश्य पहा. सप्टेंबर रोजी म्हणजे बारा सप्टेंबरला गौराई मातेचं विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे देवी गौरी ह्या म्हणजे गौराई माता नक्की गणपती बाप्पांच्या कोण आहेत हे सुद्धा काही लोकांना माहीत नाही. तर त्याविषयीसुद्धा माझा व्हिडिओ आहे, त्यात मी पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला की गणपती बाप्पांच्या म्हणजे गौराई माता नक्की कोण आहेत. तर गणपती बाप्पांच्या पार्वती माता ह्या आई आहेत, त्यांचं नाव पार्वती माता आहे आणि देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुखसमृद्धी हे सर्व काही आपल्याला मिळतं. म्हणून गौराई मातेचं वर्षातून एकदा ज्येष्ठ गौरी आणि चैत्रा गौरी असं दोन प्रकार असतात. तर ज्येष्ठा गौरीमध्ये आपण गौराई मातेचं आगमन करायचं आहे आणि कनिष्ठा परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती ह्या घरामध्ये आणल्या जातात. काय काहींच्या घरामध्ये एकच मूर्ती आणली जाते. तर अशा प्रकारे आपण गौराई मातेचं आगमन हे अनुराधा नक्षत्रावर करायचं आहे. अनुराधा नक्षत्र मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यामध्ये सकाळचे जे काही शुभ मुहूर्त आहेत ते तुम्हाला मी सांगतो. ज्येष्ठा गौरीचं आगमन हे सूर्योदयापासून, सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटापासून सूर्योदय सूर्योदय होतोय. तर सूर्योदयापासून ते संध्याकाळी आठ वाजून चार मिनिटापर्यंत हे आपल्याला गौराई मातेचं आगमन करायचं आहे. त्यातले काही शुभमुहूर्त सकाळी सहा वाजून तीन मिनटं ते सकाळी दहा वाजून बारा मिनिटापर्यंत सकाळचा हा एक पहिला मुहूर्त आहे. ह्या मुहूर्तावर तुम्ही गौराई मातेचं आगमन करू शकता. सकाळी अकरा वाजून दोन मिनटं ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटापर्यंत दुपारचा सुद्धा एक शुभ मुहूर्त आहे. तर ह्या दुपारच्या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही गौरा गणपतीचं आपल्या गौराई मातेचं आगमन करू शकता. दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनटं ते संध्याकाळी आठ वाजून चार मिनिटापर्यंत हे गौराई मातेचं आगमन आपण ह्या मुहूर्तावर सुद्धा करू शकता. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुहूर्त आहे तो अभिजित मुहूर्त, तो सकाळी अकरा वाजून बावन्न मिनटं ते दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. ह्या मुहूर्तावर तुम्ही गौराई आणल्यास उत्तम. काही लोक काहींच्या घरी दुपारी आणलं जातं, काहींच्या घरी संध्याकाळी आणलं जातात, काहींच्या घरी सकाळी आणलं जातं. तर अशा प्रकारे आपण गौराई माता ही दहा तारखेला तुम्ही सकाळी सूर्योदयापासून ते रात्री आठ वाजून चार मिनिटापर्यंत हा मुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्तात आपण सांगितलेल्या मी वेळेमध्ये आपण गौराई गणपतीचं आपलं गौराई मातेचं आगमन आपण करायचं आहे. त्याचबरोबर ह्या ह्या ह्याच्यामध्ये वाईट वेळसुद्धा आहे. तर वाईट वेळेमध्ये यमघंट आहे, तो सकाळी दहा वाजून तेरा मिनटं ते अकरा वाजून दोन मिनटापर्यंत हा यमघंट आहे आणि यमघंटामध्ये आपण गौराई मातेचं आगमन करू नये. त्याचबरोबर राहुकाळ मानणारे जे लोक आहेत ते राहुकाळ मानणाऱ्या लोकांसाठी सुद्धा दुपारी तीन वाजून चोवीस मिनटं ते चार वाजून अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनटं अशा प्रकारे राहुकाळच्या काळात सुद्धा आपण गौराई मातेचं आगमन करू नये. तर अशा प्रकारे हे गौराई मातेचं आगमन आपण ह्या वाईट वेळात करू नये. त्याचबरोबर आता राहिला ह्या हा झाला सकाळच्या म्हणजे आगमनाचा मुहूर्त. त्यानंतर आपण बघूया की ज्येष्ठा गौरीला दुपारी भोजनाची जी वेळ आहे ती ती अकरा तारखेला अकरा तारखेला किती वाजेपर्यंत आहे? तर ज्येष्ठ नक्षत्र आहे, ज्येष्ठा नक्षत्र आहे, ते ज्येष्ठा नक्षत्र सुरू होतं आहे आठ दहा तारखेला दहा तारखेलाच मंगळवारी आठ वाजून ज्येष्ठा नक्षत्र सुरू होतं आहे आठ वाजून पाच मिनटापासून ते अकरा तारखेला बुधवारी नऊ वाजून बावीस मिनटापर्यंत हे ज्येष्ठा नक्षत्र आहे. आणि ह्या ज्येष्ठा नक्षत्रावर आपण त्यांना भोजनासाठी भोजन द्यायचं असतं देवीला. त्यात काय करायचं असतं, कसं करायचं असतं, त्याचा नैवेद्य कसा भरायचा, ते सगळे माझे जुने व्हिडिओ आहेत. तरीसुद्धा मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे, तीसुद्धा तुम्ही अवश्य पहा. त्यानंतर तिसरा दिवस, हा तिसरा दिवस म्हणजे अकरा तारखेला म मूळ नक्षत्रावर गौराई मातेचं विसर्जन आपण करायचं असतं. तर हे गौराई मातेचं विसर्जन हे मूळ नक्षत्रावर करायचं असतं. तर मूळ नक्षत्र हे अकरा तारखेला नऊ वाजून तेवीस मिनिटापासून सुरू होतं आहे. हे रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा तारखेला रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत हे मूळ नक्षत्र आहे. आणि ह्या मूळ नक्षत्रावर आपण गौराई मातेचं विसर्जन करायचं आहे. भाद्र भाद्रपद शुक्ल पक्ष नवमी ह्या न नवमी तिथीला म्हणजेच मूळ नक्षत्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण गौराई मातेचं विसर्जन रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आपण करायचं आहे. आणि गौराई माता त्यांचं हे विसर्जन आणि त्यांचं आगमन ह्याचं जे तीन दिवस आहेत ते तीन दिवसात आपण गौराई मातेची भरभरून सेवा करा. त्यांना जे सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे ने पहिल्या दिवशी काय त्यांना जेवू घालायचं असतं त्याविषयीची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझे पूर्वीचे व्हिडिओ आहेत पण परत मी परत ती सगळी माहिती सांगणार आहे. दुसऱ्या दिवशी त्यांना भोजन द्यायचं असतं, त्यामध्ये काय द्यायचं असतं हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तिसरा जे दिवस आहे त्या तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौराई मातेचं विसर्जन करायचं आहे. आणि विसर्जन केल्यानंतरसुद्धा कसं विसर्जन करायचं असतं, काय करायचं असतं, त्याचं आपण विसर्जन केल्यानंतर त्यांना नैवेद्य काय दाखवायचा याचीसुद्धा माहिती मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं आपण गौराई मातेचं सांगितलेल्याप्रमाणे आगमन करायचं आहे, भोजन त्यांना दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे आपण गौराई मातेची सेवा करून गौराई मातेला प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.